हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी gk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारताचे राष्ट्रीय झाड कोणते आहे? ऑप्शन ए चिकूचे झाड, बी पिंपळाचे झाड, सी वडाचे झाड, डी आंब्याचे झाड. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी वडाचे झाड. वटवृक्ष हे भारताचे राष्ट्रीय वृक्ष आहे. पिकस बेंगोलिसिस अंजीर कुटुंबाशी संबंधित असलेले बरग विस्तृत क्षेत्रामध्ये पसरतो, मूळ धरतो आणि हजारो वर्ष जगतो आणि पुन्हा निर्माण करतो. हे कालांतराने अधिक खोड आणि फांद्या वाढवते आणि त्याचे आयुर्मान वाढवते. प्रश्न दुसरा आहे, भारताची राष्ट्रीय भाजी कोणती आहे? ऑप्शन ए बटाटा, बी भोपळा, सी टोमॅटो, डी पालक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भोपळा. भारताची राष्ट्रीय भाजी म्हणजे भोपळा. भोपळा हा हिवाळ्यातील स्क्वॅशचा एक प्रकार आहे जो सामान्यतः अन्नासाठी पिकवला जातो आणि त्याची त्वचा गुळगुळीत, किंचित फासलेली असते आणि एक पोकळ केंद्र बिया आणि तंतूंनी भरलेली असते. प्रश्न तिसरा आहे, भारताचा राष्ट्रीय सरपटणारा प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए अजगर, बी किंग कोब्रा, सी मगर, डी सरडा. फ्रेंड्स, तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option B king cobra. King cobra हा भारताचा राष्ट्रीय सरपटणारा प्राणी आहे. किंग कोब्रा भारताच्या जंगलात आणि आग्नेय आशियामध्ये सुद्धा आढळतो. किंग कोब्रा हा जगातील सर्वात लांब व तसंच सर्वात विषारी साप म्हणून देखील ओळखला जातो. प्रश्न चौथा आहे, भारताचे राष्ट्रीय चलन कोणते आहे? ऑप्शन ए बिटकॉइन, बी डॉलर, सी युरो, डी रुपया. फ्रेंड, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी रुपया. भारतीय चलनाला भारतीय रुपया म्हणजेच INR म्हणतात. एका रुपयात 100 पैसे असतात. भारतीय रुपयाचे चिन्ह रु आहे. हे डिझाईन देवनागरी अक्षर रा आणि लॅटिन कॅपिटल अक्षर आर या दोन्हींसारखे आहे.
प्रश्न पाचवा आहे, भारताचे राष्ट्रीय दिनदर्शिका म्हणजेच कॅलेंडर कोणते आहे? ऑप्शन ए दर्पण, बी कालनिर्णय, सी साका दिनदर्शिका, डी विक्रम संवत कॅलेंडर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी साका दिनदर्शिका. साका कॅलेंडरमध्ये 365 दिवस आणि 12 महिने असतात, जे ग्रेगोरियन कॅलेंडरप्रमाणेच त्याच्या रचनेप्रमाणेच असतात. शक संवताचा पहिला महिना चैत्र आहे, जो 22 मार्चपासून सुरू होतो. तो लीप वर्षात 21 मार्चशी संबंधित असतो. प्रश्न सहावा आहे, भारतीय राष्ट्रगीतमध्ये कोणती भाषा आहे? Option A Konkani, B Urdu, C Hindi, D Marathi. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हिंदी. रवींद्रनाथ टागोर यांनी मूलतः बांगला भाषेत रचलेले जनगणमन हे गाणे 24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेने भारताचे राष्ट्रगीत म्हणून हिंदी आवृत्तीत स्वीकारले. प्रश्न सातवा आहे, भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आहे? Option A Vande Mataram, B सारे जहां से अच्छा, सी माँ तुझे सलाम, डी जनगणमन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए वंदे मातरम. बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत लिहिले. बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी त्यांच्या आनंदमठ या बंगाली कादंबरीत संस्कृतमध्ये लिहिलेली ही कविता आहे. नंतर ते आपल्या देशाचे राष्ट्रगीत बनले. प्रश्न आठवा आहे, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? ऑप्शन ए नेमबाजी, B kabaddi, C cricket, D hockey. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी हॉकी. हॉकी हा भारतातील सर्वाधिक लोकप्रिय खेळ आहे. ऑलिम्पिक स्पर्धेत राष्ट्रीय संघाच्या सुरुवातीच्या यशामुळे हॉकीला भारताचा राष्ट्रीय खेळ म्हणून दर्जा मिळाला. प्रश्न नववा आहे, भारतीय संविधानाचे राष्ट्रीय नारा कोणता आहे? ऑप्शन ए सत्यमेव जयते, बी इन्किलाब जिंदाबाद, सी सुजलम सफलम, डी वंदे मातरम.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सत्यमेव जयते. भारतीय राज्यघटनेचा राष्ट्रीय नारा आहे सत्यमेव जयते किंवा सत्याचा नेहमी विजय होतो. हे अशोकाच्या सिंहाच्या राजधानीच्या पायथ्याशी देवनागरी लिपीत कोरलेले आहे आणि भारतीय राष्ट्रीय चिन्हाचा अविभाज्य भाग देखील आहे.
प्रश्न दहावा आहे, भारताचे संविधान कोणी लिहिले? Option A Doctor Babasaheb Ambedkar, B Sardar Vallabhbhai Patel, C Mahatma Gandhi, D Pandit Jawaharlal Nehru. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तिच्या मसुदा समितीचे अध्यक्ष भारतीय राज्यघटनेचे मुख्य शिल्पकार मानले जातात, जे त्यांच्या अद्वितीय सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक विविधता लक्षात घेऊन देशाचे मार्गदर्शन आणि शासन करण्यासाठी एक व्यापक आणि गतिशील फ्रेमवर्क प्रदान करतात. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि किती उत्तरं बरोबर आले हे देखील सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.